बोला.
मी लक्ष्मण शंकर कलगुटके, प्रभाग क्रमांक 11मध्ये थांबलो आहे. जनतेनं मला स्वतः थांबवलं विकास कामासाठी. तीन शिट्टी चिन्ह आहेत, तिन्ही पण शिट्टी मतदान करून आम्हाला एक संधी द्या. विकास काम असं करतो, तुम्ही स्वतः आम्हाला विजय करणार.
या प्रभागामध्ये काय काय कामं राहिलेत आणि तुम्ही निवडून आल्यानंतर कोणती कामं कराल?
गटर कामं, रस्ते कामं, लाईट डामं, सगळेच विकास काम करणार.
याआधी या प्रभागामध्ये कोण नगरसेवक होते?
जणू कोथलीकर होते.
त्यांनी काही विकास कामं वगैरे इथे केले आहेत का?
नाही केलं.
बरं, आता तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं जयसिंगपूर शहराच्या दृष्टीने एक नगरसेवक म्हणून तुमचं काय उद्देश असेल किंवा काय ध्येय असेल?
बरोबर शाळा ती नगरपालिकेचं आहे की नाही, बरोबर शाळा लय बिघडलं आहे, तिथं पण सुधारणा काम, तिथं पण लक्ष द्यायचं. रोजगार पोरांचं कोणाला कामाला नाही, त्यांना कामगार रोजगार लावायचं आणि देशाभर कुठं काय म्हणजे शाळेचं हे आहे तिथं पण लक्ष देणार.
बोला.
आमचे 11 नंबर वॉर्डाचे नगरसेवक म्हणून आमचे लक्ष्मण शंकर कलगुटगी यांना जनतेनेच उभा केलेला आहे. त्यांच्याबरोबर गीता संतोष भोसले या बी आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी संजय पाटील यड्रावकर साहेब हे बी उभे आहेत. तरी आमच्या प्रभागातून आम्ही सगळ्यांनी असं हे फिक्स केलं की यांना निवडून द्यायचं, कारण उभा बी आम्ही यांनाच आम्हीच केले सर्वांनी, तर निवडून बी सारी जनता यांना देणार. आणि निवडून बी यासाठी द्यायचं आहे की काही मागील नगरसेवकांनी काही कामे केलेली नाहीत, खूप सारी कामं पेंडिंग पडलेली आहेत, जी कामं अजून झाली नाहीत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचून बी ती कामं होण्याची शक्यता आम्हाला दिसत नाही. त्यामुळं आम्ही ह्यावेळी यांना स्वतः सगळ्या जनतेने यांना उभा केलं आहे. आमची यांच्याकडून ही अपेक्षा आहे की हे प्रभागातली सगळे कामे करणार आणि सगळे कामे करतील. रस्त्याचे असू दे, मग त्या गटरीचे असू देत, या जनतेच्या काही त्यांच्या घरचे काही प्रश्न असू देत, या समजा त्यांचे काही दवाखान्याचे या शाळेचे काही प्रॉब्लेम असू दे, हे आमचे लक्ष्मण कलगुटगी नगरसेवक झाल्यानंतर ही कामे सर्व करतील अशी अपेक्षा आम्ही करतो.